नमस्कार, आपण पाहत आहात ठळक घडामोड क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चोरट्यांनी दोन सदनिका फोडल्या, रोख रकमेसह 5.5 लाखांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी. घरातील सर्वजण बाहेर गेले आहेत याचा मोका साधून अज्ञात चोरट्यांनी हवेली तालुक्यातील कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील कदमवस्ती परिसरात असलेल्या दोन सदनिका फोडून दोन्ही घरातील 23,000 रुपयांची रोख रक्कम व 6 तोळे 45 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा चालू बाजारभावाप्रमाणे सुमारे 5.5 लाखांचा ऐवज चोरून नेला आहे. सदर घटना रविवार ऑगस्ट 17 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनिकेत मधुकर मोटे, वय 35 वर्षे, राहणार फ्लॅट 405, समर्थ HDFC बँकेच्या पाठीमागे, कदमवाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे व महादेव विठ्ठल कांबळे, वय 34, राहणार लक्ष्मी निवास, कदम वस्ती, HP gate number 3च्या समोर, कदमवाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे चोरी झालेल्या घरमालकांचे नाव आहे. या प्रकरणी अनिकेत मोटे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिकेत मोटे हे नोकरी करतात. त्यांना 15 ऑगस्टपासून सलग 3 दिवस सुट्ट्या असल्याने ते आपल्या कुटुंबासोबत मुळगावी गेले होते. ते रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास परतले तेव्हा त्यांना घराला लावलेले कुलूप दिसले नाही. तेथे दुसरे लहान कुलूप अडकवलेले दिसले. घरात जाऊन पाहणी केली असता त्यांना बेडरूमधील कपाटात ठेवलेले साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले व कपाट उचकटलेल्या अवस्थेत आढळून आले. मोटे यांनी कपाट उघडून पाहिले असता त्यांनी कपाटात ठेवलेले 5 तोळे 9.5 दशांश ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 18,000 रुपयांची रोकड आढळून आली नाही. तर दुसऱ्या घटनेत महादेव कांबळे हे आपल्या कुटुंबासमवेत फिरण्यासाठी कोल्हापूर येथे गेले. याचा फायदा उठवून चोरट्यांनी त्यांच्या घरातील अर्धा तोळा सोन्याची अंगठी व 5,000 रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला. या दोन्ही घरफोडीत चोरट्यांनी रोख रकमेसह चालू बाजारभावाप्रमाणे सुमारे 5.5 लाखांचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. या प्रकरणी अनिकेत मोटे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश पैठणे करीत आहेत. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत ठळक घडामोड.